जिंतूर येथे रमाई महिला विचार मंचाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच विविध उपक्रम राबवत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन देखील करण्यात आले. जिंतूर रमाई महिला विचार मंचाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती सम्राट अशोक बुद्ध विहार जिंतूर येथे साजरी करण्यात आली. त्याचबरोबर जिल्हास्तरीय बौद्ध धम्म आकलन परीक्षा घेण्यात आली. वैजनाथ बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली यामध्ये महिला, मुले, मुली पंचवीस ते सव्वीस जणांनी सहभाग नोंदवला. अशा प्रकारे जयंती आणि बौद्ध आकलन परीक्षा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला रमाई महिला विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष आशा संभाजी खिल्लारे, वंदना खंदारे, सुनीता पाटील, गंगूबाई लाटे, पुष्पा जावळे, माया अवचार, विमलबाई प्रधान, सुवर्णा सावंत, गीतांजली गायकवाड, मनीषा लहाने या सर्व महिलांनी परिश्रम घेतले. Gunratna Wakode, M C N news, Jintur.